आज आपण शब्दांचा भाषिक खेळ घेणार आहोत. फळ्यावर काही समानार्थी शब्द दिले आणि त्याचा शब्द तुमच्या कार्डवर दिलेला आहे. हा, तो शोधायचा आणि त्याला गोल करायचा आहे. अ गट आणि ब गट. जो लवकर शोधेल 10 सेकंदामध्ये त्याचा तिथं आपण गुणदान आपण करणार आहोत. तुझं कार्ड काढ आता. हा, आता झाड या शब्दाचा अर्थ कोण शोधून दाखवते बघा. हा, ये चल, जोरात वाच. हा, झाड वृक्ष. झाली की नाही जोडी? छान, चल पुढे. हा, आता वाचा बरं. जमीन, बरोबर. आता जमीन म्हटलं कोण सांगते रे शोधून? चला ये, वाचा. जमीन भूमी. झालं का नाही? हा, बरोबर. चला.